एकाच ऑर्डरवर आठ वेळा घर जप्ती, बँक कर्मचारीची कर्जदाराला दमदाटीची भाषा, हा प्रकार पोलीस प्रशासनाच्या लक्षात आला. संविधानाचा भंग वेळोवेळी अनधिकृतपणे सलग आठ वेळा केला व सव्वीस जून दोन हजार पंचवीस पासून राकेश काळे यांनी वेळोवेळी सदरील बाब ही प्रशासनाच्या लोकांना रजिस्टर पोस्टद्वारे व वैयक्तिक हजर राहून वेळोवेळी निदर्शनास आणून दिले व या लोकांनी पोलीस प्रशासनाचा व कायद्याच वेळोवेळी गैरफायदा घेतला. याची माननीय न्यायालयाने नोंद घेतली आहे, याचे आभार. हे सदरील बँक कर्मचारीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, यांना तात्काळ निलंबन व्हावे व सदरील युनियन बँकचा परवाना पण रद्द व्हावा, ही विनंती राकेश काळे आपल्याद्वारे करीत आहेत. सदरील व्यक्ती राकेश काळे यांनी पेपर करन्सी ऍक्ट अठराशे ब्याऐंशी, कॉइनज ऍक्ट एकोणीसशे सहा व बँकिंग ऍक्ट एकोणीसशे चौतीसच्या नियमानुसार सर्व कर्ज पूर्णपणे भरलेले असूनही व नऊ जुलै दोन हजार पंचवीसला बँकेला पावत्यासह एनओसी देण्यासाठी अर्ज करूनही हे गैरकृत्य केले आहे. कोर्ट ऑफ कॅन्टेननुसार कारवाई पण व्हायला पाहिजेच. पूर्ण पैसे भरल्या कारणाने व त्याची सर्व कागदपत्र पाहिल्यावर पोलीस प्रशासन म्हणाले कारवाई करता येणार नाही. V news twenty आरती यांची रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर. एकाच ऑर्डरवर आठ वेळा घर जप्ती, बँक कर्मचारीची कर्जदाराला दमदाटीची भाषा, हा प्रकार पोलीस प्रशासनाच्या लक्षात आला. संविधानाचा भंग वेळोवेळी अनधिकृतपणे सलग आठ वेळा केला व सव्वीस जून दोन हजार पंचवीस पासून राकेश काळे यांनी वेळोवेळी सदरील बाब ही प्रशासनाच्या लोकांना रजिस्टर पोस्टद्वारे व वैयक्तिक हजर राहून वेळोवेळी निदर्शनास आणून दिले व या लोकांनी पोलीस प्रशासनाचा व कायद्याच वेळोवेळी गैरफायदा घेतला. याची माननीय न्यायालयाने नोंद घेतली आहे, याचे आभार. हे सदरील बँक कर्मचारीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी, यांना तात्काळ निलंबन व्हावे व सदरील युनियन बँकचा परवाना पण रद्द व्हावा, ही विनंती राकेश काळे आपल्याद्वारे करीत आहेत. सदरील व्यक्ती राकेश काळे यांनी पेपर करन्सी ऍक्ट अठराशे ब्याऐंशी, कॉइनज ऍक्ट एकोणीसशे सहा व बँकिंग ऍक्ट एकोणीसशे चौतीसच्या नियमानुसार सर्व कर्ज पूर्णपणे भरलेले असूनही व नऊ जुलै दोन हजार पंचवीसला बँकेला पावत्यासह एनओसी देण्यासाठी अर्ज करूनही हे गैरकृत्य केले आहे. कोर्ट ऑफ कॅन्टेननुसार कारवाई पण व्हायला पाहिजेच. पूर्ण पैसे भरल्या कारणाने व त्याची सर्व कागदपत्र पाहिल्यावर पोलीस प्रशासन म्हणाले कारवाई करता येणार नाही. V news twenty आरती यांची रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.